बोला जे जे पण प्रत्यक्षात भेटून आपण समन्वयाने करू सर्व काम, बरं का. काय अडचण असेल तर सांगा, नुसतं असं बफाऱ्या मारायचं ते काम नाही जमत मला.
धन्यवाद दादा, धन्यवाद भाऊसाहेब. बघा, मी आता थोड्या वेळापूर्वीच म्हटलं होतं, काय म्हटलं होतं की शाळेला गावाचा आधार असावा, शाळेला गावाचा आधार असावा आणि गावाला शाळेचा अभिमान असावा. तर ही गोष्ट आपल्याला प्रत्यक्षात या ठिकाणी समोर बघायला मिळालेली आहे. तर दादांचे पण, भाऊसाहेबांचे पण, त्याचबरोबर सरपंचांचे पण, सर्व ग्रामस्थांचे मी आभार व्यक्त करीन की त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की खरंच ते शौचालय जे आहे ते दुरुस्त करण्यायोग्य नाहीये, तर नवीन शौचालय आपल्याला या ठिकाणी मंजूर करून आपल्याला ते मिळणार आहे. तर पुन्हा एकदा मी शाळेच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि ते पूर्ण पण करतीलच, यात कुठलीही शंका नाही. यानंतर आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाचा शेवटचा डान्स देशभक्तीपर गाणं आहे इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनी.
पम पम. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. पम पम पम.
हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए.
पम पम पम.
इंडिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमान के तले. चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. ये दुनिया
एक दुल्हन
ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया.
ये मेरा इंडिया, ये मेरा इंडिया,
I love my India, ये मेरा इंडिया। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे, रंग दे बसंती चोला माए रंग दे। माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम, वंदे मातरम। आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला,
देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला। झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा।
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. यानंतर आपण लगेच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेणार आहोत. मग आपण जी प्रश्नमंजुषा घेतली, या प्रश्नमंजुषेमध्ये प्रथम क्रमांक आला होता गट क्रमांक तीन. त्यांचे पालक जर असतील तर त्यांनी पण बक्षीस घ्यायला तरी चालेल. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करेल की त्यांनी प्रश्नमंजुषा मी ज्ञानी होणारचं बक्षीस गट क्रमांक तीन ला द्यायचं. डॉक्टर सी व्ही रामन गट, दोन्ही विद्यार्थिनींनी समोर यायचंय. त्याचबरोबर आत्ताच आपले जी प्रश्नमंजुषा, त्याचबरोबर सर्व सांस्कृतिक कार्यक्रम झाला, तर या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाला आपले जसाने गावचे सी आर पी एफ जवान श्री चेतन पवार यांनी या सर्व कार्यक्रमाला पाचशे एक रुपयाचं बक्षीस बक्षीस दिलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
यानंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी असं विनंती करेल की त्यांनी जो प्रथम विजेता गट होता त्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र, पॅड, वही, जनरल नॉलेजचं पुस्तक हे सर्व बक्षीस त्यांना द्यायचं आहे. पालक जर असतील त्यांनी आला तरी चालेल. या ठिकाणी व्यासपीठावरील सर्वांनी यायचं आहे. या दादा.
या सर, आपण द्या. या.
Scout guide clap गो. यानंतर प्रश्नमंजुषेमध्ये दुसरा क्रमांक होता गट क्रमांक दोन, डॉक्टर विक्रम साराभाई गट, त्यांनी पण यायचं त्यांचा बक्षीस घ्यायला. व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करेल की त्यांना पण ट्रॉफी, प्रमाणपत्र, वही, जनरल नॉलेजचं पुस्तक, यांचे पालक असतील तर यांनी पण यायचंय बक्षीस घ्यायला.
हे घ्या, हे या, हे घ्या, या सर, या या.
बेटा समोर बघा व्यवस्थित, आरामात काढा. ठीक आहे बेटा, प्रमाणपत्र ते पण राहू दे.
Scout guide clap go. यानंतर प्रश्नमंजुषेमध्ये तिसऱ्या क्रमांकाला होता गट क्रमांक चार, डॉक्टर अब्दुल कलाम गट, त्यांनी पण बक्षीस घ्यायला यायचं आहे. यांना पण ट्रॉफी, प्रमाणपत्र, वही आणि जनरल नॉलेजचं पुस्तक. Scout guide clap गो. यानंतर चौथ्या क्रमांकाला गट राहिला होता आपला गट क्रमांक एक, त्यांनी पण त्यांचं बक्षीस घेण्यासाठी यायचं या ठिकाणी.
थांब जयकुमार, एकलीच बोला आणि आपण
प्रमाणपत्र, पालक असतील तर पालकांनी या पुढं. Scout guide clap गो.
मोबाईल दीदी चॉकलेट वाटू.
सर्व मुलं जागेवर व्यवस्थित बसायचे आहेत, सर्वांना चॉकलेट मिळणार आहेत. मान्यवरांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी बसून घ्यायचं जागेवर. एक दोन मिनिटांमध्ये फक्त आभार प्रदर्शन घेतोय मी.